आज जवळजवळ 1 कोटी 60 लाख आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी जमा केलेले आहे.
आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी. तर लाडक्या बहिणींनो, फटाफट आपलं बँक खातं चेक करा, कारण राज्य सरकारने आपला शब्द पाळलाय. त्याचे 1,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले, तर 1 कोटी 10 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झालाय. पर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात निधी जमा होणार, ही माहिती जी आहे ती आदिती तटकरेंनी दिली आहे.
नमस्कार माझ्या प्रिय लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांना एक आनंदाची आणि उत्साहवर्धक बातमी सांगायची आहे. तुमच्या लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत एक मोठा टप्पा पार पडला आहे आणि ही बातमी ऐकून तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू फुलेल. महाराष्ट्र सरकारने तुमच्या खात्यात पैसे जमा करण्याचा एक मोठा निर्णय घेतला आहे आणि यावेळी ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात येणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा नागपूर शहरातून सुरू झाला आहे आणि यामध्ये जवळपास 1 कोटी 60 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात प्रत्येकी 3000 रुपये जमा करण्यात आले आहेत. ही बातमी तुमच्या मनाला आनंद देणारी आहे, नाही का? चला, या योजनेच्या सगळ्या तपशिलांबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला नेमकं काय मिळणार आहे, कसं मिळणार आहे आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत हे स्पष्ट होईल. सोमवारी 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता नागपूर येथे एका जाहीर सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची घोषणा केली. त्यांनी थेट डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर बटन दाबून 1 कोटी 60 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा करण्याचे आदेश दिले. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की ऑगस्ट महिन्यासाठी तर फक्त 1500 रुपये येणार होते, मग हे 3000 रुपये कसे? याचं उत्तर देताना मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि गणपती सणाच्या निमित्ताने आणखी 1500 रुपये खास भेटवस्तू म्हणून जमा केले जात आहेत. म्हणजेच एकूण 3000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. ही रक्कम तुम्हाला गणपती सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आणि तुमच्या छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करण्यासाठी नक्कीच उपयोगी पडेल. मुख्यमंत्री साहेबांनी यावेळी एक गोष्ट स्पष्ट केली की रक्षाबंधनाच्या वेळी तुम्हाला 3000 रुपये देण्याचा विचार होता, पण निधीच्या कमतरतेमुळे तेव्हा फक्त जुलै महिन्याचे 1500 रुपयेच जमा करता आले. याबद्दल त्यांनी माफीही मागितली. पण आता केंद्र सरकारकडून निधी मिळाला आहे आणि त्यामुळे गणपती सणाच्या निमित्ताने ही विशेष भेटवस्तू देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजेच ऑगस्टचे 1500 रुपये आणि गणपती सणाचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ही बातमी ऐकून तुम्हाला आनंद झाला असेलच, पण थोडं थांबा, आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला माहिती असायला हव्यात. या योजनेचा लाभ 12 जिल्ह्यांमधील लाडक्या बहिणींना मिळणार आहे आणि यापैकी 6 जिल्ह्यांमध्ये 3000 रुपये तर उरलेल्या 6 जिल्ह्यांमध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती रक्कम मिळणार याची यादी आपण थोड्या वेळात पाहणार आहोत, पण त्याआधी हे पैसे नेमके कोणत्या बँकांमध्ये जमा होणार आहेत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण जुलै महिन्याच्या हप्त्यावेळी अनेक बँकांचे सर्व्हर डाऊन झाल्याने पैसे जमा होण्यात अडचणी आल्या होत्या. याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे अनेक तक्रारी आल्या होत्या.
म्हणूनच यावेळी खबरदारी म्हणून फक्त 10 बँकांमध्येच पैसे जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या बँका कोणत्या ते पाहूया. Yes bank, Kotak Mahindra bank, HDFC bank, ICICI bank, Punjab national bank, bank of Baroda, union bank, Axis bank, Indian bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया. जर तुमचं खातं या बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत असेल आणि तुम्ही आधार कार्ड लिंक केलं असेल, तर तुम्हाला मंगळवारी दुपारी 1 वाजल्यापासून पैसे जमा झाल्याचा मेसेज मिळेल. काही बहिणींना सकाळीच हा मेसेज मिळाला आहे आणि त्या आनंदात आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर येस बँकेत खाता असणाऱ्या बहिणींना, ज्यांनी आतापर्यंत 13 हप्ते घेतले आहेत, त्यांना 14वा हप्ता आणि गणपतीचं गिफ्ट मिळेल. त्याचप्रमाणे कोटक महिंद्रा, HDFC, ICICI आणि इतर बँकांमध्येही पैसे जमा होत आहेत. आता एक अतिशय महत्त्वाची अपडेट. सरकारने लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी ई-केवायसी अनिवार्य केली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. आता तुम्हाला तुमची केवायसी पूर्ण करावी लागणार आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ पुढेही मिळत राहील. ही केवायसी का गरजेची आहे? कारण लाडक्या बहिणींनो, या योजनेत काही बोगस लाभार्थी घुसले आहेत, ज्यांनी खोटी माहिती देऊन लाभ घेतला आहे आणि यामुळे खऱ्या लाडक्या बहिणींचा हक्क मारला गेला आहे. म्हणूनच सरकारने ही ई-केवायसी प्रक्रिया अनिवार्य केली आहे, ज्यामुळे फक्त पात्र लाभार्थ्यांनाच लाभ मिळेल आणि बोगस लाभार्थ्यांना योजनेतून बाहेर काढलं जाईल. ही प्रक्रिया तुमच्या हितासाठीच आहे, कारण यामुळे तुमचा लाभ सुरक्षित राहील आणि तुम्हाला तुमचे पैसे वेळेवर मिळत राहतील. ही ई-केवायसी प्रक्रिया कशी पूर्ण करायची? सरकारने यासाठी एक अधिकृत वेबसाईट सुरू केली आहे, ladkibahin.maharashtra.gov.in. या वेबसाईटवर तुम्ही गेल्यावर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असा पर्याय दिसेल. ही प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. यासाठी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक आणि इतर काही माहिती द्यावी लागेल आणि तुमची केवायसी पूर्ण होईल. ही प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही, पण लवकरच सुरू होईल आणि जेव्हा ती सुरू होईल तेव्हा तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. त्यामुळे तुम्ही आता तयार राहा आणि ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करा, नाही तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठी आहे आणि सरकार तुम्हाला हा लाभ देण्यासाठी कटिबद्ध आहे. पण काही तांत्रिक अडचणी आणि गैरफायद्यामुळे काही बहिणींना अपात्र ठरवण्यात आलं आहे. पण घाबरू नका, तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड तपासा आणि जर काही चूक असेल तर ती लवकरात लवकर दुरुस्त करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी एकत्रितपणे डीबीटी बटन दाबलं आहे आणि त्यांनी दिलेला शब्द पक्का आहे. त्यांनी सांगितलं आहे की प्रत्येक पात्र लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ मिळेल आणि कोणतीही अडचण येणार नाही. आता थोडं गणपती सणाबद्दल बोलूया. गणपती सण हा महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा आणि आनंदाचा सण आहे आणि यंदा हा सण तुमच्यासाठी आणखी खास होणार आहे, कारण तुमच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत.
रक्षाबंधनाला तुम्हाला 3000 रुपये मिळाले नाहीत याबद्दल तुम्ही थोड्या नाराज झाला असाल, पण आता गणपती सणाच्या निमित्ताने ही नाराजी दूर होणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की ही रक्कम तुम्हाला सणाचा आनंद वाढवण्यासाठी आणि तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी देण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि गणपती सण उत्साहात साजरा करा. लाडक्या बहिणींनो, ही योजना खऱ्या गरजू आणि गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचावी यासाठी सुरू करण्यात आली आहे. पण काही श्रीमंत महिलाही या योजनेचा लाभ घेत आहेत, ज्यामुळे गरजू महिलांचे पैसे अडकतात. त्यामुळे सरकारने अपात्र महिलांना योजनेतून बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. जर तुम्ही खरोखर पात्र असाल आणि तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल, तुमच्या घरात चारचाकी वाहन किंवा सरकारी कर्मचारी नसेल, तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही. तुमचे पैसे नक्कीच जमा होतील. पण जर तुम्ही अपात्र असाल तर तुम्हाला या योजनेतून वगळलं जाऊ शकतं. त्यामुळे तुमची कागदपत्र व्यवस्थित ठेवा आणि बँकेत जाऊन सांगितलेलं काम तातडीने करा. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, ही योजना तुमच्या सक्षमीकरणासाठी आहे. सरकारने ही योजना आणली आहे जेणेकरून प्रत्येक लाडक्या बहिणीला आर्थिक आधार मिळेल आणि ती आपल्या स्वप्नांना पंख देऊ शकेल. जर तुम्हाला याबाबत काही शंका असतील तर तुमच्या जवळच्या बँकेत किंवा तहसील कार्यालयात जाऊन माहिती घ्या. तुमचे लाडके भाऊ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तुमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे घाबरू नका आणि या योजनेचा पुरेपूर लाभ घ्या. गणपती बाप्पा मोरया आणि तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या